नमस्कार, Suvarna's Recipe Marathi आज आपण मसालेदार चमचमीत अशी ओल्या काजूची भाजी बनवूया. आमच्या कोकणातला हा रानमेवा आहे. फेब्रुवारी महिन्यापासूनच याची रेलचेल सुरू असते. गावी कसं झाडावरचे सहज काजू काढले की आपल्याला ते मिळतात, पण मुंबईमध्ये हा ओला काजू डीप फ्रीजमध्ये स्टोअर केला जातो आणि मग ते काजू आपण भाजीसाठी, चिकन मटनसाठी वापरतो. तर हा काजू स्टोअर करण्यासाठी डीप फ्रीजरचा वापर करायचा आणि जेव्हा भाजी बनवायची असते तेव्हा त्यातले काजू थोडेसे आपल्याला जसे लागतील तसे काढायचे आणि ते साध्या नळाच्या पाण्यामध्ये 15-20 मिनिट भिजत ठेवायचे, म्हणजे त्याचा बर्फ असतो तो निघून जातो आणि मग त्याचं वरचं साल काढून आतला जो पांढरा शुभ्र काजू आपल्या हातात येईल ना तो भाजीसाठी घ्यायचा. आणि समजा तर खूप फ्रीज केल्यामुळे काही काही वेळेस काजूचा रंग बदलतो, त्यामुळे जर का एखादा असा काळपट आणि खूप रंग बदललेला काजू आला हातात तर तो काढून टाकायचा. तर काजू साफ करून झालेले आहेत. आता वाटणाची तयारी करूया. त्यासाठी लसूण 4-5 पाकळ्या भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा मी एक मोठा कांदा इथे पातळ चिरून घेतला आणि 4 लवंग, 4 काळी मिरी, थोडेसे धणे आणि थोडंसं जिरं घालून मस्त भाजलेलं आहे. त्यात 1 वाटी ओलं खोबरं मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण थंड करायचं आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून याची पेस्ट बनवायची. आता आपण फोडणी बघूया. तर अगदी सिंपल फोडणी आहे. तमालपान फोडणीला घातलं आणि कांदा चांगला मऊसूद केला. यातच टोमॅटोसुद्धा मऊसूद करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान मऊसूद झाला की लाल मालवणी मसाला, हळद घालायची, बारीक गॅस करायचा आणि फोडणी मस्त भाजून घ्यायची आहे 5 मिनिट. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला खमंग भाजला की चव चांगली येईल आपल्या भाजीला. आणि यात आता सोललेला जो काजू आहे तो धुवून यामध्ये घालून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा मसाल्यामध्ये मस्त परतवायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही सुरुवातीला. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर हे काजू शिजवून घ्यायचे आहे. तर मस्त मसाल्यामध्ये काजू मुरलेले आहेत आणि वाफ पण चांगली लागल्यामुळे काजू शिजलेले सुद्धा आहेत. आता यामध्ये जे आपण खोबऱ्याचं वाटण वाटून ठेवलं ते घालायचं, पुन्हा पाणी घालायचं नाही. चांगलं मिक्स केलं की 5 मिनिट झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. मसाला चांगला खोबऱ्यामध्ये मुरला गेला पाहिजे आणि वरती थोडीशी तेलाची तवंग आली की थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही ही ग्रेव्ही पातळ करू शकता जर हवी असेल तर. पुन्हा छान मिक्स करायचं आहे आणि मस्त उकळी आणून घ्यायची आहे. तर छान अशी उकळी आल्यानंतर वरून कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर ही गरमागरम मसालेदार भाजी सर्व करायची आहे. आणि चपाती, भाकरी, अगदी डाळ भातासोबत सुद्धा मस्त लागते. त्यामुळे रेसिपी नक्की करा आणि रेसिपी कशी झालेली आहे कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी Suvarna's Recipe Marathiला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा.